हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी सुंदर असं मकर संक्रांतीचं डेकोरेशन. तर मकर संक्रांतीचं का म्हणत आहे, कारण काही काही जण चौदा तारखेलाच म्हणजे मकर संक्रांत ज्या दिवशी आहे त्या दिवशीच हळदी कुंकुम करतात म्हणून, आणि नाहीतर आपल्याला तर सप्तमीपर्यंत आपण कधीही हळदी कुंकुम आपल्या घरी ठेवू शकतो. तर त्याच हळदी कुंकुमच्या प्रोग्रॅमला अगदी ताटामध्ये आणि सुंदर असं डेकोरेशन कसं करायचं तर ते आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता डेकोरेशन किती छान दिसत आहे आणि त्याला काहीही न लागता पाहताच तुम्हाला साहित्य तर कळूनच गेलेले आहे की काय काय लागणार आहे. आपल्याला लागणार आहे एक छोटंसं ताट, तांब्याचं किंवा स्टीलचं कुठलंही असलं तर चालते, पितळेचं वगैरे, अट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे फक्त. नंतर थोडंसं फु-, फुलं लागणार आहेत, हिरव्या बांगड्या लागणार आहेत आपल्याला, बोरं, गाजर वगैरे वाणाचं साहित्य, हळदी कुंकवाचा पंचपाळ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. तर आपल्याला जिथे कुठे डेकोरेट करायचं आहे, आपण हॉलमध्ये हळदी कुंकूचा प्रोग्राम ठेवला तर एका साईडला म्हणजे कॉर्नरला घराच्या कोपऱ्यामध्येही हे डेकोरेशन करू शकतात, जेणेकरून ते अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर त्यासाठी जिथे करायचे तिथे आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. नंतर खाली आपल्याला थोडंसं झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. नंतर त्यावर विठ्ठल रुक्मिणीला स्थानापन्न करायचं आहे आणि समोर थोडंसं गुलाबाच्या पाकळ्यांनी असं त्याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर इतकं सोपं आणि फुलांना तर तुम्हाला अगोदरच मी म्हटलेलं आहे की खूप छान शोभा येते आपल्या घराला किंवा आपल्या कुठल्याही प्रोग्रॅमला. फुलं म्हणजे की ते एक इमोशन्स टाईप आहे, कारण फुलांनी कुठलंही आपण डेकोरेशन करा ते अट्रॅक्टिव्ह तर दिसणारच आहे. पण त्याचऐवजी अजून कुठलं साहित्य वापरून आपण आपल्या ह्या डेकोरेशनची शोभा वाढवू शकतो ते आपण समोर बघूया. हळदी कुंकाचा छान असा मस्त पंचपाळ तिथे ठेवायचा आहे किंवा तुमच्याकडं अशा पद्धतीचं हळदी आणि कुंकू ठेवायचं असेल तर तेही तुम्ही ठेवू शकतात. आणि नसेलच तर ऑप्शन म्हणून आपण तिथे बाउलमध्ये छोट्या छोट्या दोन वाट्यांमध्ये पूर्ण वरती हळदी कुंकुम भरून ठेवू शकतो. कोपऱ्यामध्ये दोन आपल्याला तिळाचे लाडू ठेवायचे आहेत किंवा तिळाची चिक्की ठेवायची आहे आणि नंतर बाजूला गाजराचे असे काप किंवा आपण हवं तर गाजरही ठेवू शकतो पूर्ण. आणि नंतर थोडीशी बोरं, हरभऱ्याचा डहाळा, पण ते माझ्याकडे अवेलेबल नव्हता, किंवा मटारच्या शेंगा, ह्या छोट्या मोठ्या गोष्टींनी आपण छान आपल्या ह्या मकर संक्रांतीला डेकोरेट करू शकतो. अगदी काही अवघडसुद्धा नाही आहे. आणि अगोदरही मी काही माझ्या चॅनेलला व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पहा.
त्यानेही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे डेकोरेशन्स करायला मदत होईल. बऱ्याच पद्धतीचे डेकोरेशन्स मी शेअर केलेले आहेत माझ्या चॅनलमध्ये, जसं की गहूपासून, परत ब्लाऊज पिसापासून डेकोरेशन करून शेअर केलेलं आहे मी, तांदळापासून डेकोरेशन्स आहेत, असे बरेच चार पाच डेकोरेशन्स मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच छान छान आयडियाज मिळतील किंवा आणखी दुसरीकडे काही सर्च मारायची गरज नाही. आणि जर हे डेकोरेशन्स आवडलं असेल तर हेही तुम्ही नक्कीच बनवू शकतात. अशा आपल्याला सगळीकडे आता बँगल्स ठेवायच्या आहेत आणि यामध्ये हवं तर आपण कुठल्याही पद्धतीचे काहीही धान्य भरू शकतो, गहू, तांदूळ किंवा तुम्हाला जे आवडेल ते. पण हा सण सौभाग्याचा असतो म्हणून आपण ओटीला जे गहू लागतात ते इथे भरू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यात जे साहित्य आपलं सौभाग्याचं आहे किंवा मकर संक्रांतीला लागतं त्याच साहित्याने इथे सगळं डेकोरेट केलेलं आहे मी. अगदीही दुसरी वस्तू काहीही नाही आहे किंवा वेगळं काही नाही. गाजर आपल्याला वाणासाठी लागतो, बोरं लागतात, हळदी कुंकुम लागतं, तिळाचे लाडू पण संक्रांतीला असतात, गहू असतात ओटीसाठी आणि हिरवा चुडा तर हा बायकांच्या सौभाग्याचा आहे. तर एवढ्या कमी साहित्यात एवढं सुंदर डेकोरेशन आणि अगदी कमी वेळात. हल्ली सगळ्यांना फास्ट आणि शॉर्टमध्ये सगळ्या गोष्टी हव्या आहेत, तर हां शॉर्टमध्ये तर मी म्हणू शकत नाही आहे, पण फास्ट अगदी चार ते पाच मिनिटात तुम्ही हे डेकोरेशन करू शकतात. अगदी काही अवघड नाही आहे आणि एवढं साहित्य तर आपल्या घरात असतं, किमान यापेक्षा खूप जास्त साहित्य आपल्या घरात असतं. तर कमी साहित्य आणि कमी आणि हो, फुलांचं तर मी तुम्हाला अगोदर सांगितलंच होतं की फुलांनी तर कुठल्याही सणाची किंवा डेकोरेशनची शोभा वाढतेच. तर त्याच पद्धतीने आपल्याला कडीने सुंदर असं दोन बांगड्यांमध्ये एक असं गुलाबाच्या पाकळ्या लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपलं डेकोरेशन अजून सुंदर दिसेल. तर असा होता काहीसा माझा आजचा डेकोरेशनचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आणखी असेच व्हिडिओ हवे असतील किंवा आणखी वेगवेगळे डेकोरेशनचे व्हिडिओज हवे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. जर कुठल्या फेस्टिवलचं किंवा काही कुठलं बड्डेचं वगैरे डेकोरेशन हवे असेल तर कमेंट करून नक्की कळवा, तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि अगोदर मी काही डेकोरेशन्सचे बड्डेचे वगैरे व्हिडिओज किंवा मकर संक्रांतीच्या डेकोरेशनचे बरेचसे व्हिडिओज माझ्या चॅनलला अपलोड केले आहेत. एकदा जाऊन तुम्ही नक्कीच व्हिजिट करा, तुम्हाला छान छान आणि सुंदर नवनवीन आयडियाज मिळतील आणि छान ह्यावेळेस हळदी कुंकुमला डेकोरेशन करायला तुम्हाला मदत होईल.
तर असा होता काहीसा माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या अगोदर जे मी डेकोरेशन्स व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच बाकीचेही व्हिडिओज पाहू शकतात. आणि जर तुम्ही माझ्या प्रोफाईलला व्हिजिट केलं तर तुम्हाला तिथेही पाहायला नक्कीच मिळतील. आणखी भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.